श्री रंगनाथम गुरुराजवर्यम मुमुक्षूणां ज्ञानदानैकदक्षम प्रभावती क्षेत्र निवासिनन तम नमामि वेदांतविदां वरिष्ठम. शके अठराशे ते एकोणीसशे या कालावधीत वारकरी संप्रदायातील अनेक अभ्यासू, चिंतनशील, निष्ठावान, बोधसामर्थ्य संपन्न आणि ज्यांनी आपले संपूर्ण जीवनच संत वाङ्मयाच्या प्रचारार्थ वाहिले होते, अशा काही प्रभावशाली विभूतींपैकी एक म्हणजे वेदांत केसरी श्री हरिभक्तपरायण रंगनाथ महाराज हे होत. ब्रह्मीभूत रंगनाथ महाराज हे यातीने कोमटी होते, आर्यवैश्य कोमटी. यातही विशेषत्व असे की अगदी ज्ञानदेवांच्या समयापासून तो आज पावेतो त्यांच्या एवढा महासंत या यातीत झाला नाही. जणू ती उणीव भरून काढण्यासाठीच या संतत्वाने या ज्ञातीत जन्म घेऊन या ज्ञातीला पावन करून टाकले. या कोमटी म्हणजे आर्यवैश्य ज्ञातीत परमार्थाचे चैतन्यच आणले. श्री धुंडा महाराज देगलूरकर म्हणतात, रंगनाथ महाराजांनी आपल्या जीवनात गुरुजी हे नाव सार्थ केले. विद्यार्थ्यांसाठी सातत्याने अनेक मराठी, हिंदी, संस्कृत वेदांत ग्रंथाचे पाठ सांगितले. आयुष्यभर साधक विद्यार्थ्यांसाठी त्यांनी भरपूर ज्ञान वाटले. म्हणून सर्वच जण त्यांना गुरुजी असे संबोधत असत. कीर्तन प्रवचनाची निरालस सेवा करून सामान्य माणसापर्यंत त्यांनी वेदांत पोहोचवला होता. वैकुंठवासी रंगनाथ महाराजांचे नितळ पारदर्शक ते जे सूर्य जैसे सोज्वळ असे जीवन अनेक वर्ष देगलूरकर महाराजांनी अगदी जवळून पाहिलेले होतं. त्यांची रसरशीत ज्ञानांनी भक्तींनी थबथबलेली कीर्तने त्यांनी ऐकलेली होती. ते वैराग्यपूर्ण जीवन केवळ ज्ञानदानासाठीच अवतरलेले होते असे ते म्हणतात. अशा संत महात्म्याचा जन्म, कार्य, जीवनातील काही सुंदर प्रसंग, अनुभव आपण या संत मालिकेतून पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या ग्रंथ संपदा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबायचे आहे, जेणेकरून पुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला आपोआप टाकल्यानंतर मिळून जातील.
आणि हे आवडलेले सर्व व्हिडिओ आपल्या ज्ञातीतील आणि इतर सर्व जनमानसांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न आपणा सर्वांनाच करायचा आहे, जेणेकरून या दिव्य विभूतीची प्रत्येकाला महती कळेल. या कार्यासाठी मला बऱ्याच वाङ्मयांची आणि व्यक्तींची मदत झाली. त्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.